नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा भव्य दिव्य सोहळा नुकताच पार पडला. यंदा वाहिनीवर सुरू असणाऱ्या एकूण चौदा मालिकांमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अपेक्षेप्रमाणे यंदाच्याही वर्षी टी आर पीवर अधिराज्य गाजवणारी स्टार प्रवाहची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे. ठरलं तर मग मालिकेला पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. याशिवाय टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका सलग दोन वर्षे पहिल्या स्थानी आहे. त्यामुळे या मालिकेतील बहुतांश कलाकारांना या सोहळ्यात पुरस्कार मिळतील अशी त्यांच्या चाहत्यांना अपेक्षा होती. मात्र महाराष्ट्राची महामालिका आणि सर्वोत्कृष्ट खलनायिका प्रिया हे दोन पुरस्कार वगळता मालिकेतील अन्य कोणत्याही कलाकाराला एकही पुरस्कार मिळालेला नाही. त्यामुळे मालिकेचे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन सायली या दोन पात्रांना वैयक्तिकरित्या सन्मानित करायला हवं होतं, असं नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये म्हटलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीने पुरस्कार सोहळा संपल्यावर इंस्टाग्रामवर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सोहळा तुम्हाला कसा वाटला असा प्रश्न प्रेक्षकांना पोस्टद्वारे विचारला होता. यावर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एका युजरने लिहिलंय, अजिबात आवडला नाही, सायली अर्जुनला एकही पुरस्कार मिळाला नाही. तर दुसरी युजर म्हणते, मी ठरलं तर मग मालिकेची चाहती नाही, पण सायली अर्जुन अवॉर्ड डिझर्व करतात. निदान वाहिनीने त्यांच्यासाठी वेगळे विभाग करणं अपेक्षित होतं.